चकलांबा पोलिसांनी उमापूर फुलसांगवी शिवारामध्ये देशी विदेशी अवैध दारूवर कारवाई केली असून सर्व दारू जप्त केली आहे. सदर कारवाई काल दिनांक रविवार 14 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता केली, अशी माहिती आज दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. उमापूर परिसरात हॉटेल मंत्रालय, हॉटेल निवांत व उमापूर फाट्यावरील एका पत्र्याच्या शेडमध्ये तसेच फुलसांगवी येथील हातभट्टी अड्डा हा देखील उद्ध्वस्त करण्यात आला. दारूबंदी असताना, ड्राय डे असताना देखील हॉटेल चालक हे विनापरवाना दारूची विक्री करत असल्याची माहिती चकलांबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांना गुप्त बातमीदाराने माहिती दिली होती. त्यावरून त्यांनी आपल्या पथकाला सदर ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी छापेमारी केली. यामध्ये हजारो रुपयाची देशी विदेशी दारू जप्त करण्यात आली असून फुलसांगवी परिसरात हातभट्टी अड्ड्यावरील 20,000 रुपये किमतीचे रसायन देखील पोलिसांनी नष्ट केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू, चकलांबा ठाणे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, पोलीस उपनिरीक्षक कुमावत, police constable Tukaram Pawal, police हवालदार अमोल येळे, घोंगडे, पवार आदींनी ही कारवाई केली आहे.